मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातील सदस्यांमध्ये आपल्याला धक्काबुक्की हातापायी पाहायला मिळते आहे. कशावरून झालेलं आहे, नक्की काय कारण आहे, याच विषयी मी बोलणार आहे. नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की बीबी करन्सीसाठी सदस्यांमध्ये आपल्याला धक्काबुक्की झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, झालंय असं की घरामध्ये बीबी करन्सी मिळवण्यासाठी घरामध्ये Bigg Boss यांनी टास्क दिलेला आहे आणि तो टास्क असा आहे, ए आणि बी टीम अशा दोन टीम बनवलेल्या आहेत. तर मित्रांनो, ए टीममध्ये आहे निक्की, अभिजित, डीपी दादा, वैभव, घनश्याम आणि पॅडी दादा. त्यानंतर बी टीममध्ये आहेत वर्षाताई, अंकिता, अरबाज, आर्या, जान्हवी आणि सूरज. तर मित्रांनो, प्रत्येक टीममध्ये तीन सदस्यांच्या जोड्या आहेत, त्या बनवल्या गेलेल्या आहेत. प्रत्येकी टीममध्ये तीन जोड्या असणार आहेत आणि त्यानंतर त्यांना बीबी करन्सी टास्क हा तीन तीन जोडीमध्ये खेळायचा आहे. तर मित्रांनो, बीबी करन्सी टास्क हा अशा पद्धतीचा आहे की मानकाप्याने त्याचा सर्व खजिना सोन्याच्या नाण्याच्या रूपात पाताळ लोकांमध्ये दडवलेला आहे आणि तो सदस्यांना शोधून आणायचा आहे. मित्रांनो, पाताळ लोकामध्ये खूप सारा अंधार आहे आणि तिथे जाऊन ती नाणी आहेत ती सदस्यांना शोधायची आहेत आणि प्रोमोमध्ये आपल्याला ती नाणी आहेत ती सदस्य शोधताना दिसत आहेत आणि आपल्याला सदस्यांमध्ये धक्काबुक्की पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो, पाताळ लोकामध्ये खूप सारा अंधार आहे आणि तिथे सदस्यांना नाणी आहेत सोन्याची, ती जाऊन शोधायची आहेत आणि ती शोधत असताना आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की सदस्यांमध्ये धक्काबुक्की आपल्याला पाहायला मिळत आहे. आर्या, डीपी दादा यांची सुद्धा धक्काबुक्की आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर निकी आणि सूरज आहेत ते एकमेकांना ओढताना दिसत आहेत. त्यानंतर वर्षाताई आणि घनश्याम यांच्यामध्ये सुद्धा धक्काबुक्की पाहायला मिळते आणि मित्रांनो, चक्क अंकिता घनश्यामला जमिनीवरून ओढताना आपल्याला दिसते आहे. अशा प्रकारच्या धक्काबुक्क्या आहेत त्या सदस्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत टास्क करताना. तर मित्रांनो, आता उद्याचा पूर्ण एपिसोड पाहणं आता खूप मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.